Shri swami samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आज आहे रविवार 6 एप्रिल आणि आजच्या दिवशी आलेली आहे श्री रामनवमी. तर सर्वांना सर्वात प्रथम श्री रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. चैत्र नवरात्रीच्या 9व्या दिवशी प्रभू श्रीरामांचा जन्म झाला असं म्हटलं जातं आणि या दिवशी रावणाच्या अत्याचाराचा खत्म करण्यासाठी भगवान विष्णू देवांनी राम अवतारात जन्म घेतला होता आणि श्रीराम हे भगवान विष्णू देवांचे 7वे अवतार मानले जातात. तर धर्माच्या स्थापनेसाठी त्यांचा जन्म झाला होता. या दिवशी सूर्य, बुध, गुरु, शुक्र आणि शनी ग्रहाचा एक अतिशय विशेष असा योग निर्माण झाला होता. हे सर्व ग्रह त्यावेळी आपापल्या उच्च राशीत विराजमान झालेले होते आणि म्हणून या दिवशी व्रतासोबतच प्रभू श्रीरामांच्या पूजेबरोबरच काही महत्त्वाच्या सेवा उपाय सुद्धा केल्या जातात. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय अत्यंत प्रभावशाली असा उपाय सांगणार आहे. आज रविवार आहे आणि रामनवमी तुम्ही काहीच श्री रामनवमीच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरी देखील चालेल, परंतु संध्याकाळी आपल्याला एक दिवा लावायचा आहे आणि दिव्याखाली एक वस्तू जी आहे तर ती आवर्जून ठेवायची आहे. फक्त ही एक वस्तू ठेवल्याने एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. 7 पिढ्यांचं जे काय आपलं दुःख, दारिद्र्य, गरिबी आहे तर ती नष्ट होऊन जाईल आणि तुमच्या मनातील अगदी कितीही कठीणातील कठीण इच्छा नक्कीच पूर्ण होईल. यामुळे घरामध्ये अखंड माता लक्ष्मी निवास करे. तर अशी कोणती वस्तू संध्याकाळी आपल्याला दिव्याखाली ठेवायची आहे आणि कोणत्या वेळेमध्ये हा दिवा लावायचा आहे, कोणती वस्तू ठेवायची आहे, तर याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आज मी जो उपाय तुमच्याबरोबर शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला सायंकाळी करायचा आहे. सायंकाळी तुम्ही अगदी 5:30 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत हा जो उपाय आहे तर तो करू शकता. हा उपाय आपल्याला आपल्या घरामध्येच करायचा आहे, कुठेही जायचं नाही, कारण आज श्री रामनवमी सुद्धा आहे. त्याचबरोबर चैत्र नवरात्रीचा हा शेवटचा दिवस आहे आणि आज चैत्र नवरात्रीची समाप्ती देखील होणार आहे. त्यामुळे हा अतिशय दुर्मिळ असा शुभयोग तयार झालेला आहे. चैत्र नवरात्री निर्माण होणाऱ्या रवी योगामुळे कुंडलीतल्या सर्व प्रकारच्या दोषापासून मुक्ती मिळेल. हा योग अत्यंत शुभ मानला जातो.
ज्यामध्ये सूर्याचा प्रभाव हा प्रचंड असतो आणि या दिवशी भगवान श्री प्रभू रामांची मनोभावे पूजा केल्यास प्रत्येक कामात यश मिळते. त्याचबरोबर समाजामध्ये आपल्याला मान सन्मान देखील मिळत जातो, आपला मान सन्मान जो आहे तर तो वाढत जातो, असं आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा सांगितलं गेलं आहे. तर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आजच्या जो उपाय सांगणार आहे तर तो तुम्ही उपाय आवर्जून संध्याकाळी करण्याचा प्रयत्न करा. आपल्या हिंदू धर्मामध्ये दिव्याला लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि ज्ञानाचं प्रतीक मानलं जातं, त्याचबरोबर सत्याचं प्रतीक मानलं जातं. शास्त्रामध्ये दिव्याला सकारात्मक ऊर्जा प्रदान करणारा आणि आयुष्यातील अंधार, गरिबी दूर करणारा मानला जातो. अज्ञानाचा अंधार नाहीसा करण्यासाठी हा दिवा जो आहे तर तो प्रज्वलित केला जातो, ज्यामुळे आपल्या आयुष्यात ज्ञानाचा प्रकाश पसरतो. आज घरामध्ये हा दिवा लावल्याने घरात सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य येईल. त्याचबरोबर माता लक्ष्मी देखील कायम आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात, स्थायी स्वरूपात निवास करेल. तर सर्व प्रकारच्या आपल्या ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत तर त्या मनोकामना ह्या देखील पूर्ण होतील. चैत्र नवरात्री आणि श्री रामनवमी हा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी अतिशय अत्यंत खूप महत्त्वाचा मानला जातो. आणि म्हणूनच जर तुम्हाला सतत पैशांच्या अडचणीचा सामना करावा लागत असेल, सतत तुम्हाला आर्थिक अडचणी येत असेल, पैशाची सतत चणचण तुम्हाला भासत असेल, हा पैसा तुमच्याकडे टिकत नसेल, सतत इतर लोकांकडनं तुम्हाला पैसे उसने घ्यावे लागत असेल आणि कष्ट मेहनत करूनही तुमच्या कष्टाला मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल, घरामध्ये सतत भांडणे, वादविवाद, क्लेश होत असेल तर यामुळे घरात सुख समृद्धी ही टिकून राहत नाही. त्याचबरोबर घरामध्ये कोणतंही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, सतत संकटे, अडीअडचणी, अडथळे तुमच्या आयुष्यामध्ये येत असेल आणि तुम्हाला त्याचा वारंवार सामना करावा लागत असेल, त्याचबरोबर आपल्या कुटुंबाची म्हणजेच काय तर मुलांची, पतीची प्रगती होत नसेल तर हा संध्याकाळी हा उपाय तुम्ही आवर्जून करून बघा. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीची पंती जी आहे तर ती घ्यायची आहे. पंती घेताना पंती चांगली घ्यायची आहे, फुटलेली तुटलेली घेऊ नका किंवा ज्यामधून तेल गळत आहे तशी पंती देखील तुम्ही घेऊ नका किंवा ज्यांना शक्य असेल त्यांनी कणकेचा दिवा हा बनवला तरी देखील चालणार आहे. परंतु मातीचा दिवा हा पंचतत्वापासून तयार केला जातो. त्यामध्ये सकारात्मक लहरी ज्या असतात तर ह्या खूप प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून आपण एक मातीची पंती जी आहे तर ती स्वच्छ घासून धुवून पुसून घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात जी आहे तर ती लावायची आहे. दुहेरी वात का लावली जाते तर जीवाशिवाचं प्रेम असतं म्हणून आपल्याला दोन वाती आवर्जून दिव्यामध्ये केव्हाही घालायच्या असतात. तर अशा प्रकारे तुम्हाला दोन कापसाच्या वाती लावायच्या आहे. त्या वातीला देखील तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे आणि ती वात तुम्हाला लाल पिवळी करून घ्यायची आहे. यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचंच तूप जे आहे तर ते घालायचं आहे. आता शुद्ध गाईचं तूप तुमच्याकडे नसेल तर तुम्ही दुसरं म्हशीचं जे तूप असतं तर ते सुद्धा घालू शकता. फक्त त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद जी आहे तर ती घालायची आहे. यानंतर ही वात त्या दिव्यामध्ये तुम्हाला लावायची आहे. खाली एक तांब्याची किंवा पितळेची किंवा स्टीलची प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला थोडंसं हळदी कुंकू एकत्र करायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला थोडंसं गुलाबजल किंवा गंगाजल असेल तर ते मिक्स करायचं आहे आणि त्याचं आपल्याला ते ओलं करून घ्यायचं आहे आणि त्याच्या साह्याने तुम्हाला एक स्वस्तिक चिन्ह जे आहे तर ते शुभतेचं प्रतीक मानलं जातं. तर आपल्याला ते स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकमध्ये 4 डॉट द्यायचे आहे. साईडला 2-2 लाईन ओढायचे आहे. लाईन ओढताना खालून वरती वडा. तुम्हाला 9 अखंड फूल असलेल्या हिरवी जी लवंगा आहेत, 9 अखंड फूल असलेल्या लवंगा घ्यायच्या आहे. त्याचबरोबर हिरवी वेलची आहे 9 तर त्या देखील घ्यायच्या आहे आणि तांदूळ अखंड घ्यायचे आहे. हे जे असतात तर हे तुम्हाला घ्यायचे आहे. या 3 वस्तू ज्या आहेत तर त्या स्वस्तिकवरती तुम्हाला सर्वप्रथम ठेवून घ्यायच्या आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी 9 घ्यावा, ज्यांना नसेल शक्य त्यांनी अगदी 5 घेतल्या तरी देखील चालणार आहे. तर तुम्हाला अशा घ्यायच्या आहे किंवा ज्यांना 5ही शक्य नसेल त्यांनी 3-3 घेतल्या तरी सुद्धा चालणार आहे. काही हरकत नाही. फक्त उपाय करताना पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करायचा आहे. तर या तीनही वस्तू तुम्हाला त्या स्वस्तिकवरती ठेवायच्या आहे. यानंतर हा जो दिवा आहे तर हा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. त्या प्लेटमध्ये व्यवस्थित ठेवायचा आहे. यानंतर हा दिवा आपल्याला आपल्या देवघरासमोर माता लक्ष्मीच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर लावायचा आहे. यानंतर दिव्याला आपल्याला मनोभावे हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. यानंतर एक 5 रुपयाचं जे पिवळं नाणं असतं बघा, तर एक नाणं जे आहे तर ते आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. आपल्या देवघरासमोर बसायचं आहे आणि एक वेळा तुम्हाला श्री महालक्ष्मी अष्टकम पठण करायचं आहे. एक वेळा श्री सुक्तम पठण करायचं आहे. श्री सुक्तम पठण करताना तुम्हाला फलश्रुती देखील पठण करायचे आहे. एक वेळा पुरुष सुक्तमचं पठण करायचं आहे. यानंतर हे जे नाणं आहे तर ते आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. यानंतर हे दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णुदेवांचं नामस्मरण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे आणि प्रभू श्रीरामांचं देखील नामस्मरण करायचं आहे. जसं की रामकृष्ण हरी किंवा जय राम श्रीराम जय जय राम या मंत्राचं पठण करू शकता. यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काय अडचणी आहे, अडथळे आहे, दुःख आहे, दारिद्र्य आहे, गरिबी आहे तर ते दूर होण्यासाठी आणि तुमच्या मनोकामना ज्या काय असेल तर त्या पूर्ण होण्यासाठी मनोभावे तुम्हाला आई भगवतीला म्हणजेच माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. हा दिवा संध्याकाळी लावल्यानंतर कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत तेवत राहील याची आपल्याला आवर्जून काळजी घ्यायची आहे. माता लक्ष्मीला हे नाणे अतिशय अत्यंत प्रिय आहेत. माता लक्ष्मीचा तुम्ही कोणताही फोटो असेल, मूर्ती असेल तर पाहिलेली असेल तर माता लक्ष्मीच्या हातातून नेहमी तुम्हाला ज्या मोहरा असतात, जी नाणी असतात सोन्याची, चांदीची, तर त्या पडताना आपल्याला बघायला मिळत असतात. तर आज आपण हा उपाय जर केला तर साक्षात माता लक्ष्मी ही आपल्यावरती अखंड स्वरूपात प्रसन्न होते, आपल्या घराकडे माता लक्ष्मी आकर्षित होते आणि आपले जे काय पैसा येण्याचे मार्ग जे काय खुंटलेले आहे म्हणजेच काय तर बंद झालेले आहे, आपल्या घराकडे पैसा येत नाही तर ते आपले मार्ग जे आहेत तर ते मोकळे होत असतात. या दिव्याखाली आपण ज्या वस्तू ठेवल्या आहेत तर त्या लक्ष्मीला, माता लक्ष्मीला आकर्षित करत असतात. या सर्व वस्तू लक्ष्मीप्रिय आहे आणि म्हणून हा एक उपाय आज आपल्याला घरामध्ये आवर्जून सायंकाळी करायचा आहे. आता दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे तर सकाळी उठल्यानंतर त्या दिव्यामधून ते 5 रुपयाचं नाणं तुम्हाला काढून घ्यायचं आहे. दिव्याखाली ज्या आपण लवंगा वेलची ठेवलेली आहे, तांदूळ ठेवलेले आहे तर ते सुद्धा काढून घ्यायचे आहे आणि ह्या सगळ्या वस्तू तुम्हाला तुळशी मातेच्या कुंडीमध्ये म्हणजेच मातीमध्ये दाबायच्या आहेत, दाबून टाकायचं आहे. आणि माता लक्ष्मीला तुमच्या घरामध्ये नेहमी सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य हे कायम टिकून राहावे यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला आजच्या दिवशी या दीपदानाचा हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. 9 दिवे तुम्हाला आपल्या देवघरासमोर कणकेचे हळद टाकून पिवळे करून ते दिवे देखील प्रज्वलित करायचे आहे. रामनवमी निमित्त भगवान प्रभू रामांचं नामस्मरण करायचं आहे आणि आपल्याला या 9 दिव्यांचं आवर्जून दीपदान करायचं आहे. या दिवशी दीपदान केलं तर आपल्या आयुष्यातील अंधार नाहीसा होऊन एका प्रकाश आपल्या आयुष्यामध्ये येत असतो. आपल्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत, दुःख आहे, संकटे आहेत तर ते निघून जातील आणि सुखाचे दिवस आपल्याला लवकरच अनुभवायला मिळतील. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला फक्त 9 दिवे घ्यायचे आहेत. मग तुम्ही मातीचे दिवे घेतले तरी चालेल किंवा 9 कणकेचे दिवे बनवले तरी सुद्धा चालेल. प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला कापसाची दुहेरी वात जी आहे तर ती लावायची आहे किंवा आता दिव्यामध्ये काय टाकायचं आहे तर तूप किंवा तिळाचं तेल जे आहे तर ते तुम्ही टाकू शकता. दिव्यामध्ये घालायचं आहे. सगळे दिवे तुम्हाला एका ताटामध्ये घ्यायचे आहे. आपल्या देवघरासमोर एका पाटावरती चौरंगावरती ठेवून हे ताट ठेवायचं आहे आणि दिवे तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचे आहे. यानंतर प्रत्येक दिव्याला तुम्हाला हळदी, कुंकू, फूल, अखंड अक्षदा अर्पण करायचे आहे. धूप ओवाळून घ्यायचं आहे आणि यानंतर त्या दिव्यांनी आपल्याला प्रभू श्रीरामांचं औक्षण करायचं आहे, म्हणजेच प्रभू श्रीरामांना ओवाळून घ्यायचं आहे. आता तुमच्याकडे फोटो नसेल, मूर्ती नसेल तर भगवान बाळकृष्णांची मूर्ती ही आपल्या सर्वांच्या प्रत्येकांच्या घरामध्ये असतेच असते किंवा नसेल तर स्वामींची मूर्ती असते आपल्या घरामध्ये. आपल्या घरामध्ये भगवान श्री हरी विष्णू देवांची मूर्ती असते, कारण भगवान श्री हरी विष्णू देवांचा अवतार हा रामांचाच अवतार आहे. त्यामुळे तुम्ही आपल्या देवघरामध्ये ओवाळून घेतलं तरी सुद्धा चालणार आहे. यानंतर दिवे तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही देवघरासमोरच ठेवू शकता. जर शक्य नसेल तर मग तुम्ही यामधले 2 दिवे हे घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती उंबरठ्यावरती लावा. त्यातील एक दिवा तुळशीपाशी ठेवा, त्याचबरोबर एक दिवा जो आहे तर तो आपल्या स्वयंपाकघरामध्ये ठेवा. एक दिवा ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्हाला आपल्या अंगणामध्ये लावायचा आहे. अशा 9 दिव्यांचं दीपदान जे आहे तर ते आपल्याला करायचं आहे. मग जवळपास हनुमान रायाचं मंदिर असेल तर तिथे सुद्धा हा दिवा तुम्ही प्रज्वलित करू शकता. महादेवांचं मंदिर असेल त्या मंदिरामध्ये तुम्ही हा दिवा लावू शकता. त्याचबरोबर प्रभू रामांचं मंदिर असेल तिथे सुद्धा हे 9 दिवे तुम्ही नेऊन लावले तर अतिउत्तम होईल. तर अशा 9 दिव्यांचं दीपदान जे आहे तर ते तुम्ही करू शकता. नाही शक्य झालं तर घरीच तुम्ही या पद्धतीने हे 9 दिवे जे आहेत तर ते तुमच्या घरामध्ये लावू शकता. तुम्हाला अंधार वाटत असेल तर त्या ठिकाणी हे दिवे तुम्हाला लावायचे आहे. या दिवशी हे दिवे लावण्याला अतिशय अत्यंत खूप महत्त्व आहे. यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही कायम स्थिर राहते, आपल्या आयुष्यामध्ये प्रकाश पडतो, छोट्या मोठ्या अडचणी तर त्या देखील दूर होतात. म्हणून हे दोन्ही उपाय सांगितल्याप्रमाणे तुम्हाला आज श्री रामनवमीच्या दिवशी सायंकाळी अगदी 5:30 वाजेपासून तुम्हाला रात्री 12 वाजेपर्यंत जर हा उपाय करण्यासाठी वेळ मिळाला तर नक्की करून बघा आणि जास्तीत जास्त आवर्जून प्रयत्न करा, कारण ही वेळ जी आहे तर ती माता आपल्याला नेहमी येत नसते, वर्षातून एकदाच ही संधी मिळत असते. आणि ज्यावेळी आपण हे दिवे जर आता तुम्हाला शक्य झालं तर 5:30 ते 7:30च्या दरम्यान हे दिवे लावण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. ज्यांना नाही शक्य झालं त्यांनी अगदी 12 वाजेपर्यंत लावले तरी सुद्धा चालणार आहे, कारण हा संपूर्ण दिवस जो आहे तर तो शुभ मानला जातो. कारण 5:30 ते 6:30 7:30ची ही जी वेळ असते तर ती माता लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते, म्हणून या वेळेमध्ये आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे, कारण या वेळेमध्ये सकारात्मक लहरी ह्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि या वेळेला आपण जर हा उपाय केला तर त्या उपायांचा जो काही लाभ आहे तर तो आपल्याला कितीतरी सहस्रपटीने लवकर लाभ प्राप्त होत असतो. म्हणून आपल्याला अशा पद्धतीने हे जे दिवे आहे सांगितल्याप्रमाणे तुम्हाला दिव्यामध्ये दिव्याखाली जी वस्तू ठेवायची आहे तर त्या वस्तू तुम्हाला ठेवायच्या आहे आणि साध्या आणि सोप्या पद्धतीने आजच्या दिवशी उपाय करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती, कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री swami samarth.